नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संभाजी महाराजांची कैद व वध 1689ची माहिती पाहणार आहोत. बादशाने आपले सर्व लक्ष संभाजी राजावर केंद्रित केलेले. सर्व सरदारांना त्यांच्यावर बारीक लक्ष ठेवण्यास सूचना केलेली होती. महाराजांच्या सर्व हालचाली संभाजी महाराजांच्या सर्व हालचाली बादशाला माहीत होत होत्या. सह्याद्री आणि कोकण प्रदेशातील किल्ले आणि संभाजी महाराजांवर बादशाने आपले लक्ष केंद्रित केले. पन्हाळा, रायगड विभागात मुघली फौजांचे अस्तित्व जाणवू लागले. त्यातच बादशाने फितुरीचे डावपेच खेळण्यास सुरुवात केलेली होती. 1688च्या दरम्यान कवी कलश व शिर्के यांचे संघर्ष फार विकोपाला गेलेले दिसून येते. शिर्के हे मराठा सत्तेतील मातब्बर सरदार होते. त्यांची बंडाळी केली. त्यामुळे संभाजी महाराज रायगडाहून विशाळगडावर आले. त्यांनी शिर्केवर जोरात हल्ला करून त्यांचा पराभव केला. प्रल्हाद निराजी हाही फितूर झाला. त्याला कैद करण्यात आले. संभाजी महाराज पुढे खेळणा मुक्कामी गेले. तेथे त्यांचा बरेच दिवस मुक्काम होता. बादशाही फौजा त्यांच्यावर लक्ष ठेवून होत्याच. बादशाही सरदार शेख निजाम म्हणजेच मुकर्रब कोल्हापूरला तळ ठोकून होता. जानेवारी 1689मध्ये संभाजी महाराज खेळण्याहून रायगडाकडे निघाले. वाटेत ते संगमेश्वरला मुक्कामी राहिले. बादशाही फौजेला ही माहिती मिळताच म्हणजे शेख निजामाने त्यांच्यावर हल्ला करण्याची योजना आखली. डोंगराळ भागाची त्याला सर्व माहिती मिळाली होती. 1 फेब्रुवारी 1689 रोजी त्याने अचानक छापा टाकून संभाजी महाराजांना कैद केले. शेख निजामाने त्यांना अत्यंत सावधपणे बहादूरगडावरील बादशाच्या छावणीत दाखल केले. बादशाने काही अटीवर संभाजी राजाबरोबर बोलणी करण्याची तयारी एका अधिकाऱ्यामार्फत दाखवली. मात्र संभाजी महाराजांनी कोणत्याच अटी मान्य केल्या नाहीत. संभाजी राजांचे बादशहाने खूप विटंबना केली. याविषयीच्या अनेक बावड्या आख्यायिका त्या काळातील समाजात पसरल्या होत्या. त्याचे प्रतिबिंब बखर वाङ्मयात आहे. अनेक कपोलकल्पित घटना मांडलेल्या दिसून येते. संभाजीराजांच्या अनन्वित छळाला वर्णनाने मराठी माणसाने अंतःकरण पिळवटून निघाले. त्यांच्या बाणेदारपणाच्या आणि धर्मभक्तीच्या अनेक कथा सांगितल्या जात. संभाजी महाराजांचे डोळे काढले, मात्र स्वाभिमानी संभाजीराजे डगमगले नाहीत. पुढे त्यांनी अन्नत्याग केला. 11 मार्च 1689 रोजी संभाजी महाराजांचा वध करण्यात आला. त्यांचा वध ही शोकांतिका आहे. मात्र बादशाला मराठ्यांच्या राज्याचा नाश करणे शक्य झाले नाही हे दिसून येते. पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे मराठ्यांनी झेप घेऊन स्वातंत्र्याचा लढा आरंभला आणि यशही संपादन केलेले दिसून येते. मात्र त्यात बादशाचा अंत झालेला आहे. धन्यवाद. आज आपण संभाजी महाराजांचा वधाविषयी माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण संभाजी महाराजांची योग्यता याविषयी माहिती पाहणार आहोत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.